सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं शंभर टक्के शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर सत्तावीस त्रेचाळीस एकोणीस. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांकरिता मध्य, पश्चिम आणि kokan रेल्वेने विशेष गाड्या सोडल्या आहेत. पश्चिम रेल्वेकडून सोडण्यात आलेल्या विशेष गाड्यांना झाराप स्थानकावर थांबा देण्याची मागणी प्रवाशांकडून करण्यात येत होती. त्यानुसार पश्चिम रेल्वेने Mumbai central Sawantwadi road Mumbai central Ganpati विशेष गाडीला झाराप स्थानकावर अतिरिक्त थांबा देण्याचा निर्णय पश्चिम रेल्वेने घेतला आहे. पश्चिम रेल्वेमार्फत कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांच्या सोयीसाठी विशेष गाड्या सोडण्यात आल्या आहेत. यापैकी दोन सप्टेंबर रोजी शून्य नऊ शून्य शून्य नऊ क्रमांकाची Mumbai central Sawantwadi road special गाडी सुटेल. ही गाडी झाराप स्थानकावर एक वाजून तीस मिनिटांनी पोहोचेल आणि एक वाजून बत्तीस मिनिटांनी तेथून निघेल. तीन सप्टेंबर रोजी सावंतवाडी येथून निघणारी शून्य नऊ शून्य एक शून्य ही गाडी झाराप स्थानकावर पाच वाजता पोहोचेल आणि पाच वाजून दोन मिनिटांनी स्थानकाहून निघेल. कोकणवासियांसाठी सोडण्यात आलेल्या सर्व मेल एक्सप्रेस गाड्यांचे आरक्षण पूर्ण झाल्यानं आरक्षण बंद झालं आहे. त्यामुळे अतिरिक्त फेऱ्या सोडण्याची मागणी रेल्वे संघटनांनी केली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व